हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार. स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. झालं का तुमचं सगळ्यांचं चहा, नाश्ता, पाणी? तर आमचं बघा सगळं आता मी भांडी आवरले, भांडी घासली आहेत. सगळा राडा तेच तसंच पडलं आहे. किचन धुतलं नाही अजून, किचन नाही आवरलं आहे. भांडी घासून तशीच ठेवली आहेत. फरशी पुसायचे, कपडे वगैरे झाले आहेत, बेसिंग आवरायचं आहे सगळं अजून. लय सकाळ सकाळ उठल्या उठल्या लय घाई घाई गडबड गडबड असते. आणि पुण्यावरून आल्यापासून तर काही काम जास्त होत नाही आहे, कारण की पिल्लू पडल्यापासून कामाकडे जास्त हे होत नाही, तिच्याकडे जास्त लक्ष असते. तिला आता खाऊ पिऊ घातलं, औषधं घातली आणि तिला झोपवलं आहे. आता तिला झोपल्यानंतर म्हटलं आता हळूहळू आपले कामं करायचे. तर बघा, तर तुमचं सांगा सगळ्यांचा चहा नाश्ता वगैरे झाला का नाही? आता बघा तिला खाऊ घातलं, तिला झोपवलं. संभव गेला ट्युशनला. संभवला म्हटलं ट्युशनवरनं तिकडनंच तू म्हटलं जा शाळेत कोणाबरोबर तरी. आता काय करू, ही झोपली, हिला टाकून पण जाऊ शकत नाही. बघू शकता तुम्ही, नाही तर म्हणाला खोटं बोलते. बघा ही झोपली आहे बघा इथं, हिला झोपवलं आहे. आणि त्याला म्हटलं जा कोणाबरोबर तरी ट्युशन, आता कोण असेल ट्युशनमध्ये आहेत भरपूर जण शाळेत पोरं, त्यांच्या मम्मीबरोबर जा म्हटलं आजचा दिवस. पाठवत असते तर 2-3 दिवस मी त्याला कोणाबरोबर तरी पाठवत असते. मी नाही जात, मी आणाय जाते संध्याकाळची, जा म्हटलं. म्हटलं रिक्षा लावा तर एकासाठी इथलं कोण रिक्षा नेणार आहे, बाकीचे सगळे सोडायला जातात इथले, एकट्यासाठी कुठं रिक्षा लावत बसायचं. आता काय करतोय काय माहिती, जातोय तर एकटाच. एकट्याला सोडण्यासारखी पण नाही, भीती वाटते एकट्याला सोडायला. हायवे आहे ना, आणि कसं झालं आहे ह्या साईडचा ब्रिज ना पूर्ण खराब झाला आहे. ह्या साईडचा ब्रिजचा रस्ता आहे ना, टू साईड असतं ना, 1-2 साईड, तर ह्या साईडचा खराब झाला आहे. त्यामुळे एकाच रस्त्याने वाहनं चालू आहेत, दोन्ही रस्त्याची एकाच रस्त्याने वाहनं चालू आहेत. त्यामुळे भरपूर भीती वाटते मला रस्ता क्रॉस करताना वगैरे भीती वाटते मुलांचं, कारण की गाड्या लय फास्ट आणतायत, कशा पण गाड्या चालवतात, त्यामुळे भीतीच वाटते. आणि इकडं सारखेच ॲक्सिडेंट्स असतातच, लय भीती वाटते मला तर. पण काय करू, न विलाज आहे माझं पण, आता काय करू सांगा. इकडं ही झोपले, हिला टाकून तर एवढं लांब जाऊ शकत नाही मी शाळेत सोडायला, काय करणार, असं झालं आहे. टाकून पण जाऊ शकत नाही, शाळा काही जवळ नाही. येईपर्यंत ही उठून बोंबलून रडून रडून तिचा नको जीव व्हायचा. काय करायचं आता बघा, व्हिडिओ करता करता तोपर्यंत ती येईल, तो हे उठली, म्हणून म्हटलं आता फरशी पहिली पुसून घ्यावी. संभवने दिवा लावला नाही सकाळी, देवाची पूजा करून गेलाय. काल मला खूप उशीर झाला देवाची पूजा करेपर्यंत, माहिती आहे का, लय उशीर झाला. सगळी कामं आवरल्यानंतरच ना देवाची पूजा केली, लय उशीर झाला काल. मग आता काय करावं, आहेत दिवस तसे काढायचे. आणि एकटा आहे, एकटा जीव, एकटा जीव कुठं कुठं पळणार सांगा. आज जायचं होतं बँकेत मला, तर बँकेत पण नाही गेले. म्हटलं आता जाऊ दे, उद्या बाजार आहे, आमच्याकडे बाजार असतो बुधवारचा. मग म्हटलं आता उद्याचा परत आज जायचं उद्या जायचं, म्हणून डायरेक्ट म्हटलं तर उद्याच जाईन बाजार. हे केलं ही पण. आणि टॅमॅटो वगैरे, टॅमॅटो नाही आहेत. मी पुण्याला आता गेले होते, पण टॅमॅटो वगैरे काहीच नव्हतं तेव्हापासून, काहीच नाही. आल्यापासून टॅमॅटो बिना टॅमॅटोचेच हे करते, कारण की इथनं आणण्यासारखं नाही. इथं लय महाग देतात, तिथं बाजारात जरा स्वस्त असते, इथं लय महाग भेटते. काय करणार. ही झोपले तोपर्यंत आवरून घेते कामं पटपट. माझं तर डोकं बिकं दुखते आणि आज थंडी भरपूर पडली होती, भरपूर थंडी होती. मला टेन्शन आले म्हणजे काय, संभव कोणाबरोबर जातो शाळेत हे टेन्शन आहे. सगळं जीव नुसतं आपलं जीव, आईचा जीव, आईचं माहिती असेल तुम्हाला. मुलांचं सगळं लक्ष असते, जातात शाळेत नाही जातात, कशी जातात शाळेत, काय करतायत, हे सगळं असते. दळण करून दिलं सकाळी, परत अजून ज्वारीचं दळणं करायचे आहेत मला. तर मित्रांनो तुमचं काय चाललं नक्की सांगा. ऊन पडलं आहे कडक, ऊन पडलं आहे बाहेर बघा. हा आमचा बेडरूम आहे, आपलं गरिबांचं तुमच्या. इकडे एक विंडो आहे, इकडे एक विंडो आहे, इकडे एक विंडो आहे. आणि हा बघा, हा एक मनी प्लांटचं झाड आहे. मनी प्लांटच्या झाडाचं माझं लक्ष नाही आजकाल बघा. मनी प्लांटचं झाड म्हणजे ना, मी त्याला लय जपत होते हो मनी प्लांटच्या झाडाला. आता काय झालं ते वाढ ना त्याला. हा संभव काय करतो, खिडकी वडता वडताना त्याला तोडतोय. हा कोडफोड लावायची ती राहिली आहे अजून. मनी प्लांट लय भारी झाला होता पुण्यात तेव्हा, असं मस्त मंडपसारखा झाला होता मनी प्लांट, खूप छान झाला होता मनी प्लांट. मला लय आवडतो मनी प्लांटचं झाड. काय करतोय संभव काय माहिती. तर चला, तुमचा सगळ्यांचा चहा नाश्ता झाला का? व्हिडिओ करायला मूड नव्हतं, पण चला म्हटलं थोडंसं करूया व्हिडिओ. ऐक वाईट कमेंटवाल्याने मला एवढा वैताग दिले ना, काय सांगायचं तुम्हाला. मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्हाला चांगलं बोलता येत नाही ना लोकांना, तर वाईट तरी बोलत जाऊ नका बस, दुसरं काही नाही. चांगलं सपोर्ट करा रे, चार शब्द प्रेमाने बोला रे, तेवढंच असतंय, दुसरं काय नाही. दिल्या घेतल्याने काय नसते बघा. साथ द्या, तुमच्या सपोर्टमुळे तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत. आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट खूप छान आहे मला मला पण माहिती आहे सगळ्यांचा सपोर्ट खूप भारी आहे. असं सपोर्ट करा, असंच कायमचं तुमच्या बहिणी, तुमच्या गरीब बहिणीच्या पाठीशी कायमचं उभं राहा.
कधी तुमच्या बहिणीला अंतर देऊ नका, कधी बहिणीचा तुमच्या साथ सोडू नका. माझ्या यूट्यूब फॅमिली माझी म्हणजे माझी फॅमिलीच आहे. यूट्यूब फॅमिली म्हणजे माझी फॅमिलीच आहे आणि तुमच्या फॅमिलीमधलं मी एक मेंबर आहे, गरीब बहीण तुमचे. तर नक्कीच तुम्ही साथ द्या, सपोर्ट द्या. आणि जे मी काय करते, व्हिडिओ टाकते, काय करते ते माझ्या लेकरांसाठी करते हो. दुसरं काही वाईट माझं हेतू नाही की वाईट काहीच नाही आहे. फक्त माझ्या मुलांना, कुठल्याही आईला वाटत असतं की स्वतःची मुलं स्वतःच्या पायावरती उभं राहावी. आज भाड्याच्या घरात राहून राहून पण कंटाळा आला आहे, माहिती आहे का. माझी एवढीच इच्छा आहे की फक्त माझे मुलं त्यांच्या स्वतःच्या पायावरती उभी राहावी, त्यांनी कोणाकडे हात पसरायला जाऊ नये. हीच एका आईची इच्छा आहे आणि हीच माझी अपेक्षा आहे. जे मी वाईट दिवस काढले, जे मी वाईट प्रसंगामधून गेले, जे मी हालात दिवस काढलेत, तसे माझ्या मुलांचे हालात दिवस यायला नको. आपण तरी हालात दिवस काढलेले आहेत, पण आताची मुलं हालात दिवस काढणार नाहीत, माहिती आहे का. साधं त्यांना एक गोष्ट नाही भेटली तर ते पोरं खचून जातात आताचे. काय सांगायचं त्यांना, काय सांगू परत नाही. मग डोकं म्हणजे असं आपलं डोकं पूर्ण हलून जातं त्यांच्यापुढं. त्यामुळं आणि आताच्या मुलांना बोलण्यासारखं पण काही नाही आहे. त्यामुळे मी जे काय म्हटलं आहे आपल्या जीवात जीव तोपर्यंत काहीतरी मुलांसाठी, आपल्या कुठलेही आई वडील मुलांसाठीच करत असतात बघा. आपण आपल्या मुलांसाठी सगळ्या गोष्टी करत असतो, जेणेकरून आपली पोरं स्वतःच्या पायावरती उभं राहून स्वतःच्या हाताने हे करतील असं. आणि मी माझ्या मोठ्या मुलाला तर सगळ्या गोष्टी येतात त्याला बरं का, सगळ्या म्हणजे फरशी पुसल, कुठं कुठं कपडे एखादं नाही बरं वाटतं तरी कपडे धुवल, पिळल, वाळत पण व्यवस्थित टाकतो बरं का, व्यवस्थित वाळत वगैरे टाकतो, पिळून वगैरे व्यवस्थित टाकतो, किचन बिचन व्यवस्थित आवरणार, भांडी बिंडी सगळी घासणार, सगळं चहा पण बनवतो, सगळं करतो. अजून काय करेल, खूप काय म्हणजे जेणेकरून उद्या तो दुसऱ्याच्या हाताकडे बघायला नको, बाबा माझी Mamma नाही किंवा कोण नाही तरी उपाशी राहीन, चहा पाणी करून खाऊ शकतो, सगळं काय करून खाऊ शकतो तो, बरं का. सगळ्या गोष्टीत हुशार पाहिजे, मुलं काय मुली काय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ करा कंटिन्यू. आणि माझं एकच सांगणं आहे की कोणीच कोणाला त्रास देऊ नका रो, देऊ नका रे. ही जिंदगी, हा आयुष्य पुन्हा पुन्हा नाही भेटणार. जर आहे देवाने आयुष्य दिलं आहे ते हसून खेळून जगा. खूप आयुष्य कमी आहे आपलं, आपल्या सगळ्यांना खूप आयुष्य कमी आहे. हसत खेळत जगा, तुम्ही पण हसत खेळत जगा, दुसऱ्याला पण हसत खेळत जगू द्या. खूप छोटं आयुष्य आहे आपलं. <coughs> चला मित्रांनो, बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांनी सपोर्ट करा आणि असंच सपोर्ट राहू द्या. लवकरच तुम्हाला गुड न्यूज देईन मी, बरं का. तुम्ही मला कसली गुड न्यूज, दुसरी कसली गुड न्यूज नाही, लवकरच कळेल पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. Bye bye.